आजी का आजी? केवढी मोठी आजी? ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. आजीन केला दोडका. आजीन केला दोडका. मामाचा पाय. मामाचा पाय. आजी ग आजी. केवढी मोठी आजी? ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. आजीन केली मिरची. आजीन केली मिरची. मामा बसला खुर्चीत. मामा बसला खुर्चीत. आजी ग आजी. केवढी मोठी आजी? ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. आजीन केली भेंडी. आजीन केली भेंडी. मामाला आमच्या शेंडी. आजी ग आजी. केवढी मोठी आजी? ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. आजीन केला बटाटा. आजीन केला बटाटा. मामा जेवतो. मामा जेवतो. आजी ग आजी. केवढी मोठी आजी? ढबू ढबू आजी. आजीन केली तोंडल्या. आजीन केल्या तोंडल्या. मामा आमचा टकल्या. मामा आमचा आजी ग आजी. केवढी मोठी आजी? ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. आजीन केले वांगे. आजीन केले वांगे. मामा बघतो पांगे. मामा बघतो पांगे.
आजी ग आजी. केवढी मोठी आजी. ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. आजी ग आजी. केवढी मोठी आजी. ढबू ढबू आजी. ढबू ढबू आजी. आवडलं गाणं सगळ्यांना? हा म्हणणार ना तुम्ही? गुड. चला सगळ्यांनी थंब द्या. गुड.